Message communication system, हे सिस्टीम जेव्हा आपण लॉन्च केली होती त्यावेळेला देखील आम्ही आपणास या ठिकाणी विनंती केली होती, आपण या ठिकाणी आलात, आपण ते विटनेस केलं होतं. ती सिस्टम देखील आपली त्याचा प्रतिसाद खूप चांगला सुरू आहे. आणि मध्यंतरीच्या आपल्याकडे जे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले होते त्यावेळेला बऱ्याच वेळेला रात्री लेट प्लॅनिंग होतं, कर्मचाऱ्यांना सकाळी 8 वाजता बोलवायचं आहे आणि अशा वेळेला ती सिस्टम आपल्याला खूप कामी आली आणि सर्व कर्मचाऱ्यांना त्याचा एक भाग म्हणून आपण 1 unit 1 officer 1 mobile number हा कन्सेप्ट लॉन्च केला होता. यासाठी आपण 50 सिम कार्ड जे आहे ते विकत घेतलेले होते. आपण अधिकृतरित्या काही हँडसेट विकत घेतलेले आहे, काही आम्हाला DPDC मधून आता मंजूर झालेली आहे. तर हँडसेटसह त्या त्या पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्याला आणि ACPला DCPना हँडसेट देऊन त्यात सिम कार्ड देऊन जर त्यांची बदली झाली तर नवीन त्याचा एक भाग म्हणून आपण 1 unit 1 officer 1 mobile number हा कन्सेप्ट लॉन्च केला होता. यासाठी आपण 50 सिम कार्ड जे आहे ते विकत घेतलेले होते. आपण अधिकृतरित्या काही हँडसेट विकत घेतलेले आहे, काही आम्हाला DPDC मधून आता मंजूर झालेली आहे. तर हँडसेटसह त्या त्या पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्याला आणि ACPला DCPना हँडसेट देऊन त्यात सिम कार्ड देऊन जर त्यांची बदली झाली तर नवीन फिरत आहे. त्यानंतर कायदा सुव्यवस्थेच्या बाक्या प्रसंगी आपल्या पोलीस दलातील विशिष्ट म्हणजे झोनचे अधिकारी असतील किंवा झोनमधले अधिकारी कर्मचारी असतील किंबहुना सम आयुक्त नाईट राऊंडचे अधिकारी हजर आहेत का तेवढं बघत होते. परिणामकारकता मला वाटतं त्यामध्ये शून्य होती. त्यामुळे आपण याच्यामध्ये एक नवीन सिस्टीम अशी तयार केली आहे. या सिस्टममध्ये आपल्याच पोलीस स्टेशनचा जो रेकॉर्ड आहे ज्याच्यामध्ये सर्वेलन्स रजिस्टर असेल, वॉन्टेड अँड ॲब्स्कॉन्डर रजिस्टर असेल, त्यानंतर नॉन क्रिमिनल रजिस्टर असेल, गुंडा रजिस्टर असेल, ह्या सर्व रजिस्टरमधल्या नोंदी फोटोसह डिजिटाईज करून आमच्या एका सर्व्हरवर, प्रायव्हेट सर्व्हरवर आम्ही ठेवलेल्या आहे. त्या प्रायव्हेट सर्व्हरवर ठेवल्यामुळे त्याला आपण जी सायबर सिक्युरिटी लागते ती चांगल्या प्रकारे देऊ शकतो. त्या सर्व्हरवर कोणी सहज बाहेरचा माणूस एंट्री करू शकत नाही, जो रजिस्टर्ड माणूस आहे तोच एंट्री करू शकतो. तो यापूर्वी QR code स्कॅनिंगचा जो आपण सिस्टम लावली होती, कारण कोणती आपण सिस्टीम सुरू केली तर आपण ती सिस्टीम किती परिणामकारक काम करते आहे त्याचं इव्हॅल्युएशन करण्यासाठी आपल्याकडे काहीतरी मेकॅनिझम लागतं. त्यामुळे तो मेकॅनिझम आपल्याकडे पूर्वीपासून होता QR कोडच्या टक्केवारीच्या माध्यमातून. सुरुवातीला <clears throat> काही काही पोलीस स्टेशनमध्ये QR code स्कॅनिंगचं टक्केवारी ही 0. ती आहे instant quick message communication system. हे सिस्टीम जेव्हा आपण लॉन्च केली होती त्यावेळेला देखील आम्ही आपणास या ठिकाणी विनंती केली होती, आपण या ठिकाणी आलात, आपण ते विटनेस केलं होतं. ती सिस्टम देखील आपली त्याचा प्रतिसाद खूप चांगला सुरू आहे. आणि मध्यंतरीचे आपल्याकडे जे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले होते त्यावेळेला बऱ्याच वेळेला रात्री लेट प्लॅनिंग होतं, कर्मचाऱ्यांना सकाळी 8 वाजता बोलवायचं आहे आणि अशा वेळेला ती सिस्टम आपल्याला खूप कामी आली आणि सर्व कर्मचाऱ्यांना योग्य संदेश जो आहे तो फोनद्वारे माध्यमाद्वारे मिळालेला आहे. आहे, फेसबुक आहे, या सगळ्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत देखील डायरेक्ट पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे जनतेचे जे व्ह्यूज आहेत ते देखील त्या माध्यमातून आमच्याकडे येणाऱ्या कॉमेंट्स आणि याच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचत असतात. अशा ठिकाणी पोहोचतो. त्यानंतर पोलीस दलाचं काम होत असताना आमचा चेहरा म्हणून मीडिया काम निश्चित करत असते. आमच्या चांगल्या आणि वाईट गोष्टी आपण आपल्या वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण आम्हाला सतत त्याच्यामध्ये आमचा चेहरा आपण दाखवतच असता, परंतु प्रत्यक्ष लोकांशी होणारा संवाद हा लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स बिल्टअप करतो. आणि मला आनंद आहे की आमच्याकडची जी Social मॉनिटरिंग सेल आहे त्या Social मॉनिटरिंग केला होता, यासाठी आपण 50 सिम कार्ड जे आहे ते विकत घेतलेले होते. आपण अधिकृतरित्या काही हँडसेट विकत घेतलेले आहे, काही आम्हाला DPDC मधून आता मंजूर झालेली आहे. तर हँडसेटसह त्या त्या पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्याला आणि ACPला, DCPना हँडसेट देऊन त्यात सिम कार्ड देऊन आपल्या पोलीस दलाने याच्यापुढे जाऊन आणखीन आपल्या पोलिसांची एफिशियन्सी वाढावी. आम्ही जे काम करतो
अपडेट आहेत आणि हे प्रकरण धर्मांतरापुरतं मर्यादित आहे की आणखी यामध्ये काही पुढे धागेदोरे आहेत?
असं आहे की जे प्रकरण घडलेलं आहे त्याच्यामध्ये धर्मांतर रिलेटेड जरी तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे की असं बोलून असं काही सांगितलं, त्या रिलेटेड कुठलेही कागदपत्र वगैरे तपासात आलेलं नाही. परंतु ज्या व्यक्तीवर आम्ही कारवाई केलेली आहे त्याचं वागणं सस्पिशियस आम्हाला वाटलेलं आहे, म्हणून आम्ही त्याला खूप गंभीरतेनं तपास करत आहोत. आणि म्हणूनच आम्ही त्याच्यामध्ये ATS आणि आमचे जे बाकी इंटेलिजन्स डिपार्टमेंट वगैरेचे जे अधिकारी आहेत त्यांना देखील इन्व्हॉल्व केलेलं आहे. मेजर असं काही आत्तापर्यंत खूप काही रेकॉर्ड मिळालेलं नाही, पण आमचा जो संशय आहे तो संशय आत्तापर्यंत गेलेला नाही. त्यामुळे आम्ही याच्यामध्ये डीपमध्ये तपास करून एक्झॅक्ट काय आहे ते आम्ही निश्चितपणे काढू. पण धर्मांतर रिलेटेड असं काही मटेरियल वगैरे म्हणून मिळालेलं नाही.
बरं, यामध्ये किती जणांना अटक केली आतापर्यंत?
आतापर्यंत 3 लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याला सपोर्ट करणारे आहे, काही कोणी त्याने सिम कार्ड दिला असेल, जे आपण कायद्याप्रमाणे करू शकत नाही फॉरेन नॅशनल सोबत, ते केल्यामुळे काही आपल्या स्थानिक लोकांवर सुद्धा कारवाई करावी लागली आणि म्हणून टोटल नंबर ऑफ अरेस्ट जे आहे ते 3 झालेले आहेत.
Okay,
thank you.
मात्र असे काही इतर विद्यार्थी आहेत का जे शिक्षणासाठी धर्मांतरात जातच नाही, म्हणजे त्यांचा मोटिव्ह वेगळा आहे का मग?
नाही, असं असतं की बऱ्याच वेळेला फॉरेनचे विद्यार्थी येतात आणि शिक्षणाला जात नाही म्हणून 100% म्हणजे तो काहीतरी उलटं करतोय असं म्हणणं देखील योग्य नाही, पण यस, त्याच्यामुळे आम्हाला संशय बळावतो आणि त्या संशयावर आम्ही अत्यंत बारकाईनं तपास करतो.
हा एक शंका घ्यायला वाव आहे. पण त्या संस्थेने देखील पोलिसांना कळवलं पाहिजे की विदेशी विद्यार्थी येतात असं काही.
जे त्यांचं अकॅडमिक रेकॉर्ड असतं ते रिन्युअलच्या वेळेला आम्हाला कळवतात ते.
ठीक आहे.
तालुक्यातील सर्वच पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आपला फेसबुकला आता मागे मी आढावा घेतला तेव्हा 78,000 फॉलोअर होते, किती झाले होते अंदाजे? 78,000 होते, 2-4 हजारने वाढले असतील कदाचित. त्याचप्रमाणे इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, या सगळ्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत देखील डायरेक्ट पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे जनतेचे जे व्ह्यूज आहेत ते देखील त्या माध्यमातून आमच्याकडे येणाऱ्या कॉमेंट्स आणि याच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचत असतात. अशा प्रकारे जनतेशी जो सुसंवाद आहे तो एक प्रकारे डायरेक्ट सुसंवाद देखील आपण टक्के असं काही शक्यच नसतं, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आपण याच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आपल्या पोलीस दलाने याच्या पुढे जाऊन आणखीन आपल्या पोलिसांची एफिशियन्सी वाढावी, आम्ही जे काम करतो ते कमी श्रमामध्ये जावी यासाठी आमचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही या ठिकाणी एक CMIS criminal monitoring intelligence system एक आम्ही डेव्हलप केलेली आहे. आता स्मार्ट पोलिसिंगचा जमाना आहे, तर क्रिमिनल जे आहेत त्यांच्यावर एक जरब बसावा म्हणून कुठली तरी एक टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याकडे केला पाहिजे हा विचार डोक्यात आला होता. त्यामुळे एक criminal monitoring intelligence system, ही सिस्टम सुरुवातीला मी जेव्हा IG Kolhapur होतो त्या ठिकाणी प्रथमतः ही लॉन्च केली होती. या सिस्टमचा मेन उद्देश असा आहे की नाईट राऊंड करत असताना अधिकारी, जसं मी सांगितलं की झोन 1ला एक अधिकारी दिलेला आहे, समजा तो इन्स्पेक्टर वाळूजचा आहे. वाळूज इन्स्पेक्टर जेव्हा नाईट राऊंड करतो तर त्याला वाळूजच्या हद्दीतल्या गुन्हेगारांची माहिती असते, त्यांची घरं माहीत असतात आणि मग तो जेव्हा साताराला जातो किंवा छावणीला जातो किंवा बेगमपुराला जाणार किंवा एम वाळूज पोलीस स्टेशनला जाणार, तर त्यावेळेला त्या अधिकाऱ्याला हे माहीत नसतं की या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले absconder, wanted criminal, known criminal register, known criminals जे की माहितगार गुन्हेगार जे प्रॉपर्टी ऑफेंडर आहेत ते, गुंडा एलिमेंट्स जे गुंडा रजिस्टर ज्यांचं नाव आहे, असे लोक जे सर्वेलन्सवर आहेत, हिस्ट्री शीटर्स किंवा जे वॉन्टेड आणि ॲब्स्कॉन्डर लोक आहेत, तर त्यांची रेडी यादी ही पोलीस स्टेशनला नसते आणि म्हणून नाईट राऊंड करत असताना जोपर्यंत नाईट राऊंड अधिकारी त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या पोलीस स्टेशनकडून ती यादी घेत नाही आणि ते क्रिमिनल चेक करत नाही तोपर्यंत त्याला ते नावं मिळत नव्हती. अधिकाऱ्याचं राहील अशी व्यवस्था आपण केलेली आहे आणि ती उपयुक्त ठरत आहे. कारण मध्यंतरीच्या काळात काही अधिकारी बदलले, परंतु जनतेला त्याचा काही त्रास झाला नाही, कारण त्यांना सिडको PIला फोन करायचा, सिडको PIचा नंबर डायल केला तर जो कोणी PI असेल तो त्या ठिकाणी फोन उचलतो. पोलीस दलाचं काम होत असताना आमचा चेहरा म्हणून मीडिया काम निश्चित करत असते. आमच्या चांगल्या आणि वाईट गोष्टी आपण आपल्या वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण आम्हाला सतत, परंतु प्रत्यक्ष लोकांशी होणारा संवाद हा लोकांमध्ये एक वेगळा